होश न तुझ होश न देखने वाला वाला.
ए वाल्या.
आ, आ.
ए, हो का मला मला मत
ए वाडेकर
पलटी होऊ नको मला.
की दुल्हनिया बनूंगा. सुरमई मच्छी आहे.
अरे कृष्ण हे वाडे घेऊन जा रे.
हा वसीम तर. गुड मॉर्निंग गाईज, कोकणामध्ये गुड मॉर्निंग. मॉर्निंग कर मस्त झोप झाली आहे. आता नऊ वाजले आहे, आता रेडी वगैरे होतो. गाईज आता उठलो आता आम्ही, ते झोपलेच आहे इथं. आता उठतो आणि आसिफला गाणे लावले आहे, सिद्धू मोसीवाला. आता मी आंघोळीला जातो, आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला भेटतो आता मी.
ओय रब्बा.
गाईज रेडी झालोय आता, आता नाश्ता करतो. हा येतो येतो, आता नाश्ता करतो गाईज, बोलवत आहे मित्र. सो नाश्ता करायला जातो आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हिरो आणि दिसत आहो की नाही. दिसतं का हिरो? आणि खूप दिवसानंतर रेडी जातोय, मी खूप दिवसानंतर बाहेर घुमायला आलो ना, सो त्यामुळे तर जातो गाईस नाश्ता करायला. रेडी झालो आणि इथं विद्यासागर बघा आत्ता ब्रश करत आहे इथं. हा तो डान्सच करत होता एवढ्या वेळचा. आणि इथं आम्ही नाश्ता करत आहे आणि नाश्त्यामध्ये पोहा आहे. अखिलेश भाऊ नाश्ता करत आहे, मी पण नाश्ता करतो.
केडे धोंडते बैठे.
हा मंथमधला खूप मोठा ब्लॉग राहणार. आणि
हाय हाय. एक सिगरेट पिओ, जिंदगी की धोड़ो सो जाओ.
आता वेळ झाला, आता बीचवर जायचा. सो आणि आता वाजले आहे अकरा, आता बीचवर जाते आता आम्ही, आमची पूर्ण गँग वगैरे.
ज्ञानेश्वर घेऊन ये ना, आंबा घेऊन ये ना.
सो बीचवर जातो आता. तिथचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो की कसा आहे व्ह्यू. फ्रेश वगैरे झाला, नाश्ता पण झाला आता आमचा. आता बीचवर जातो आता आम्ही.
और अंदर अंदर कोई जाएगा नहीं.
पानी में कोई फालतू मजाक मस्ती करेगा नहीं, बाहर बाहर खेलो, ज्यादा अंदर विंदर जाने की जरूरत नहीं है.
गाईस निघूया आता बीचसाठी. तर काय हेच आता आम्ही गाडीमध्ये बसलो आहे, तर निघत आहे बीचसाठी. आम्ही सगळेजण बसले. आता आम्हाला पावती काढायची आहे इथं साठ रुपयाची, साठ रुपयाची पावती काढत आहे.
आदित्य.
ये हमारे सर
ये हमारे सर.
सब बोल, ये हमारे सर पावती पाड़ रहे हैं, पाड़ रहे, तुम पाड़ो मत, तुम ऐसे जाओ.
हे बघा काही साठ रुपयाची पावती दिली आम्हाला. काय समुद्राच्या किनाऱ्यावर चाललोय आता आम्ही. अरे बाप रे बाप, वाव.
मैं तो क्या बोल रहा, जूते गाड़ी में रखो रे.
मादर हाँ, ए सैंडल का गाड़ी जर्किंग बिर्किंग सब.
हे बघा इथं कॅप्स वगैरे घेत आहे.
फिसल फिसल जा, फिसल का या जमान ऐसा डाल ना, और डाल. अरे किसने वाडे घेऊन जा रे, माझ्या हातात थांबवलंय.
हम्म. तिकडे बघा सगळे फ्रेंड्स वगैरे बघा कॅप्स वगैरे घेत आहे इथं. बघा कॅप्स वगैरे घेत आहे, कपडे पण घेत आहे वाटते, गॉगल्स पण घेत आहे. यांची मस्त शॉपिंग वगैरे पण चालू आहे. आता आले आहे तर एन्जॉय करायला चालू आहे आता आम्ही. कोकण खरं खूप भारी आहे, मजा येते कोकणामध्ये. आणि इकडले आणि सगळीकडं ना काही नारळ पाणी म्हणजे नारळाचे झाडं खूप आहे, खूप जास्त नारळाचे झाडं आहे. आणि इकडलं वातावरण खूप चांगलं आहे, कोकणाचं वातावरण खूप मस्त वातावरण आहे. हा सर पुरे विलन दिसत आहे.
वो महाराजा के
हा वसीम सर. सगळे मित्र समोर गेले, मी पण जाते आता. आणि मी कितीतरी वर्षानंतर समुद्र बघणार आहे. मुंबईला लास्ट टाइम बघितलं होतं मी मरीन ड्राईव्हला, आता खूप दिवसानंतर बघत आहे मी कोकणातला समुद्र, खूप छान आहे. चला काही समुद्रापाशी जाऊ, समुद्राकडेच जात आहे आता. कोकणातली मजा ना खरं समुद्रामध्येच आहे. ए कोकणामध्ये आलो आहे, एवढं मस्त वाटत आहे ना खरं. या दाखवतो तुम्हाला समुद्र.
अंदर अंदर जाओ मत ज्यादा.
ए समुद्राकडे येऊन एक गाणं आठ आठवत आहे, गोव्याच्या किनाऱ्यावर. खरं एक नंबर लग रहा है ना भाई. गाईस इथं एन्जॉय चालू आहे पूर्ण. अविनाश भाऊ कसं वाटत आहे?
मस्त, खूप मस्त, खूप मस्त.
खूप मस्त वाटत आहे.
यांचं बघा इकडे हे चालू आहे. वाडेकर हो बोर्ड मध्ये बसू शकतो आम्ही बघा. आणि ही जाणार आहे समुद्राच्या किनारी, म्हणजे काट्यावर तिकडं तिकडे जाणार आहे. गाईस माझी फ्रेंड भेटली आहे, मोनाली ना?
हा राईट.
तू पण आली आहे, तुमची पण ट्रिप आहे.
अरे ट्रिपच आमची पण.
अरे वा, कसं वाटत आहे कोकण?
मस्त मजा आली, खूप मजा आली, खूप रात्री.
कसं वाटलं तुला? खूप मजा. कोण आहे? ओ ड्रॅगन ड्रॅगन आहे खरं, ड्रॅगन ड्रॅगन आहे बाबा, समुद्राचा ड्रॅगन आहे. ए वाडेकर वाडेकर, काय भाऊ कसं वाटत आहे?
एकदम मस्त वाटते बाबा, मन प्रसिद्ध झालंय ते पण एकदम जेवणासाठी तर एक नंबर सुविधा इथे, काही प्रॉब्लेम नाही.
मन मन प्रसिद्ध झालंय ना जेवणाचं ठिकाण, कपड्यासाठी. आणि ए लाट आली आहे वाडेकर.
आम्हाला असं वाटते की एक महिना सारखं काम करून, एक प्रेशर मध्ये काम करून पण आम्ही असं एन्जॉय करतोय, म्हणजे नशीबच लागतो आम्हाला, खरंच नशीब लागतो मित्रांनो.
हा करून एन्जॉय कर, अजिबात लागते खरं. या तुम्ही पण लवकरात लवकर कोकण मध्ये, तुम्ही पण काम संपवा तुमचं आणि या संडेला तू महिला इथं कोकण मध्ये. अरे बाबा मी शर्ट काढलाय बघा, बन्यान घालून आहे मी. आणि इथे बाईक वर जाते बघा. आणि आता गाईच वाजले आहे दोन, आम्हाला अजून वेळ आहे. चालले आहे बराबर का?
हा हळूहळू. हा
हा हळूहळू जा जा. बाय बाय बाय.
हाय ब्रो, हाय.
आमचा एन्जॉय झाला आहे. आता आम्ही परत आता आमच्या विलाला जात आहे. विलामध्ये फ्रेश वगैरे होऊ, जेवण वगैरे करून परत येणार आहे आम्ही सनसेटसाठी. सो आता वाजले आहे दोन, तर आम्ही जातो आता, जेवण वगैरे करतो, ड्रेस वगैरे चेंज करतो, त्यानंतर परत येतो सनसेटला बघायला. खरं समुद्र बघून ना मन प्रसिद्ध झालाय गाईज खरं. जल्दी आहे. चलो. ए वाडेकर पॅन्ट, ए वाडेकर पॅन्ट पूर्ण उलटी घातली का रे?
ए बस ए वो क्या बना बना मत
ए वाडेकर अंदर चल ना. विलाला आलो आता आम्ही, फ्रेश वगैरे होतो, फ्रेश झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. गाईज रेडी झालो आहे आता आम्ही. आता विलामध्येच आहे, आता जेवण करायचं आहे. आता बघू आता जेवण करायला कुठे आहे. हॉटेलमध्ये जेवण राहणार नाही तर विलामध्ये जेवण राहू शकतात. खूप वाईट झालं असतं.
हा व्यक्ती ना खूप मेहनती हो, काय सांगायचंय का राव, रात्रपासनं पाहतोय मी.
लय लय हुशार मुलगा आहे, लय पुढे जाणार, आमचा आशीर्वाद आहे भरपूर.
ए नाही नाही नाही, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
नाही नाही मी रात्रपासनं पाहतोय राव, लोकांची वेगळीच मजा आणि याची वेगळीच मजा. मी म्हणलो तू आलाय कशासाठी? ब्लॉकर. अरे वा वा, नाईस नाईस, कॉंग्रॅच्युलेशन ब्रो, असंच प्रगती करत राहा.
धन्यवाद धन्यवाद. चला चला चला, हे माझे फ्रेंड्स खूप भारी आहे. मित्रांनो, आता जेवण करतो आता आम्ही. आता बघू जेवणामध्ये काय आहे. हे काय, आता आम्ही जेवण करताय. आता इथं जेवण करायला आलो आहे आता आम्ही इथं. वाडेकर सांगणार की जेवणामध्ये काय.
हाय फॅमिली, आम्ही आज जेवतोय कोकणामध्ये. मच्छी खाते, मच्छी पाम्पलेट तळवली, मच्छी शेरवा. खूप मस्त आहे कोकणातला मच्छी. हा दही, राईस, कांदा, लिंबू.
अ, अ.
तुम्ही पण या खायला. गोड गोड तिखट फॅमिली.
जेवणामध्ये तांदळाच्या चपात्या आहे, सुरमई मच्छी आहे, ग्रेव्ही आहे आणि राईस आहे आणि सलाद आहे इकडं. आणि अ, हे काय ॲक्च्युली
हे कांदा घे, लिंबू, सोलकडी.
सोलकढी, सोलकढी आहे. ही आमची थाळी आहे. आता जेवण करतो आम्ही.
नाही, ट्रिप मध्ये कल ना ये
हम्म, कोकणातली मच्छी एक नंबर.
डी के सर और भूषण.
आता काहीच वेळ झाला आहे, आता आम्ही समुद्राकडे जात आहे आणि आता वाजले आहे पाच. पाच वाजताचा सनसेट बघावा लागेल. भारी राहणार सनसेट आणि समुद्राच्या काठावर ती वेगळीच मजा आहे ती बघायची. मॉर्निंगला पावती घेतली होती, ती पावती द्यावं लागते यांना. आणि ड्रायव्हर काका, खरं मस्त ड्रायव्हिंग आहे तुमची. गाईज, आलो आहे आता आम्ही सनसेट पॉईंटवर. सनसेट पॉईंट त्या साईडला आहे आणि नारळाचे झाडं बघा गाईस. ना गाईस, सनसेट बघा किती भारी दिसत आहे.
मस्त वाटलं, एन्जॉय, खूप चांगला एन्जॉय झाला आजचा म्हणजे.
अरे वाडेकरचा एक व्हिडिओ एवढा मस्त आला ना. कुठल्या गाण्यावर होता तो?
सूरज हुआ मध्यम चांद.
हो बाबा. अ?
अरे बाबा! येत होता, येत होता.
येत होतं की नाही? हे गाईस बघा, मस्त, खूप मस्त मजा मस्ती चालू आहे आता आमची. कसं वाटत आहे?
व्हिडिओ तर बघ आपला.
येस सर, कसं वाटत आहे?
एक नंबर हो, एक नंबर, भारी वाटते.
भारी वाटतंय ना?
तुमच्या कृपेने आम्ही.
हे बघ
अरे तू भी आहे रे भाई.
भाई, याद रखेगा मैं भाई, तूने मेरे को सुबह से एक बार भी वीडियो में नहीं ले लिया भाई.
नाही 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 नाही, तू भी आहे रे, तू भी कैसा
हे बघा.
नहीं, सुबह से याद रखूंगा.
लगता
सब बढ़िया भाई. आए और उंटावर उंट बसलाय.
वरून उंटावर.
मोठा उंट, छोटा उंट, पांढरा उंट.
उंटावरून बसले.
कोकणाबद्दल काहीतरी सांगा. कोकणाबद्दल सांग, सांगा कोकणाबद्दल.
सांग कोकणात तुला काय वाटलंय सांग.
सांग.
काय नाही, खूप छान वाटलं.
हा.
खूप प्रकारच्या पोरी बघायला भेटल्या.
ए बाबा बाबा, अरे बाबा बाबा.
हा महत्वाचा मुद्दा सांगायचं झालं तर. आणि अशा पद्धतीने आजचा दिवस म्हणजे आता संडे तो ऑफिसच्या टीम सोबत घालवला, त्यामध्ये खरंच खूप भारी वाटलं.
अच्छा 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 अच्छा.
असं वाटतं की असं वाटतं की आता कोकण सोडायलाच नको, कोकणातच खरी मजा आहे.
वाडेकर, तुम्ही सांगा थोडस.
नेक्स्ट टाइम येताना आई वडिलांना नक्की सोबत घेऊन येईल.
नाही, खरं या लवकर कोकणामध्ये, आई वडिलाला घेऊन या, फॅमिलीला घेऊन या.
आणि आम्ही खूपच हो खूपच छान वाटलं.
खूप छान वाटला.
आणि आदित्य भाऊ हे आमचे, त्यांच्यामुळे आम्हाला कोकण पाहायला भेटला आज खऱ्या अर्थाने.
ए बाबा, माझ्यामुळे गड आपल्या टीम मुळे रे.
ठीक आहे, तरी पण तुम्हाला मार्गदर्शन, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन केलं त्याबद्दल क्षमा.
Thank you, thank you, thank you, thank you. घुंगटे में चंदा.
बाबा गाण्यावर
एक गाणं नाचलं आपलं दोघांना.
घुंघट में चंदा चारो उजाला, अरे होश न
नाही नाही, आम्हाला दोघांना, ए आम्हाला दोघांना ए एका गाण्यावर.
खुद कही जोश न.
होश न देखने वाला वाला.
ए वाल्या.
आ आ म्हटली रेती बघा.
ए भाई, व्हिडिओ कर. हा ए ब्रो, व्हिडिओ करायचं इथं काय व्हिडिओ टाकायचे भाऊ आपल्याला इथं.
बोल ना भाऊ, व्हिडिओ करायचा आहे का? चला. आ
हा, चालली हिरोईन कशी आपल्या व्हिडिओची.
आ हिरोईन झाले आमचं पूर्ण एन्जॉय वगैरे झालाय. बीचला गेलो होतो, सनसेट बघितलं, ते पण झालाय. तर गाईस कोकणला बाय बाय म्हणतो आता आम्ही, बाय बाय कोकण. तर गाईस आता आम्ही चाय पिता. वाडेकर मजा आली ना?
हो मस्त मजा आली.
आलं का तिथं?
चहा पण मस्त आहे, कोकणातलाच आहे, पण वातावरण खूप मस्त होतं बरं कोकणातलं.
कोकणातलाच आहे. आ हा या कधी फिरायला या, वातावरण मस्त आहे.
या कधी यायचं असेल फिरायला कोकणात.
कोकण कैसा लगा भाई तेरे को?
एक नंबर था भाई.
मजा आहे.
भाई का ब्लॉग को सपोर्ट करो और चैनल को भी सपोर्ट करो भाई.
Thank you भाई, thank you, thank you so much. मित्रांनो कोकणातला ब्लॉग आवडला असेल तुम्हाला. ॲक्च्युली ब्लॉग एंड नाही करतो आहे, आता घरी जायचं आहे आम्हाला, तर त्याच्यामध्ये पण मजा मस्ती राहणार थोडीशी, गोष्ट वगैरे मजा मस्ती. आता प परत आपल्या घरी पुण्याला. हसीना ए दिल जाए जाए एक बार तो जाए जवानी फिर ना आए. कब तक जवानी छुपाओगी रानी, उसकी शादी करोगी, की दुल्हनिया बनोगी, आ, आ, तेरी कसम शादी करोगी.
मौसम बेईमान हुआ.
एका ठिकाणी आता स्टॉप घेतला आता आम्ही. आता थोडं चाय नाश्ता वगैरे करतो आता आम्ही. आणि मी चेक केलं होतं गुगल मॅपला किती किलोमीटर्स बाकी आहे म्हणून, वन फिफ्टी थ्री किलोमीटर्स बाकी होतं. आणि डान्स वगैरे काय करतो वाडा यार तू करतो का?
काय ते नॅचरल कला आहे बाबा आपली,
कला
कोणी शिकवलं नाही आपल्याला, आपलं गुरु नाही ते आपण.
भारी आहे आमचा वाडेकर. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आमच्या ब्लॉगमधला एक आमचा वाडेकर वाडेकर भाऊ आहे तो, त्याचा डान्स कसा वाटला तुम्हाला आणि त्याची ॲक्टिंग कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
शॉर्ट डान्स. अरे
दुपारी मग गप ना आता मर तिकडं.
अरे भाई क्या कर रहा है?
अलकामा
खाओ खाओ खाओ
अलकामा आओ ना.
हे वो चष्मा आणला नाही टाकला आपल्या दोघातला.
हाय फ्रेंड्स, हम इधर अभी आए चाय पीने के लिए. अभी इधर भाई
<laughs>
हाँ दो भाई.
भारी आलाय तसाच हा.
खाओ खाओ.
चला पुण्याला जायचं आहे रे बाबा, पुण्याला जायचं आहे.
Hi friend.
काका आपलं नाव काय?
जाधव दीपक.
जाधव दीपक. खरं जे आमचे ड्रायव्हर काका आहे ना, एवढे म- उदगीरचे आहे का? अरे उदगीरची मावशी आहे माझी, सगळी मावशी आहे. मावशी तू ब्लॉग बघत असेल ना तर हे उदगीरचीच आहे. तर मित्रांनो एवढे चांगले ड्रायव्हिंग करतात ना ते. कालचं तो तुम्ही कालचा ब्लॉग बघितलाच असेल, त्याच्यामध्ये घाटातला तुम्हाला व्ह्यू दाखवला असेल मी. ड्रायव्हर काका एवढी चांगली ड्रायव्हिंग करतात ना, घाटातून कसे काढतात त्यांना तर त्यांनाच माहिती आहे का ते कसे काढत असेल. किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तुम्हाला? बाबा बघा, चोवीस सारखा चोवीस वर्षाचा एक्सपिरियन्स म्हणजे खरं खूप भारी म्हणू शकतो याच्यामध्ये.
Rita reporter.
खूप चांगली तुम्ही ड्रायव्हिंग करतात खरं, एक नंबर ड्रायव्हिंग आहे खरं.
नाही, ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग छान आहे, ड्रायव्हिंग छान आहे.
चला काका धन्यवाद, खूप चांगलं वाटलं भेटून. चला असंच भेटत राहा लवकर.
नक्की नक्की भेटू.
Bye.
Bye bye.
Eight six. तर गाईस बघा आता आलो आता आम्ही वाडेकर.
तू लोगाव चालला का?
हा लोगावला हो चाललोय.
हा
बाय. हा bye, good night, good night, good night. Guys एवढ्या रात्री बघा वाडेकर दादानं ॲटो बुक केलाय.
अरे बाबा.
सो आम्ही जात आहे आता ॲटोमध्ये जातो. आलो आहे मी लोगावला. तर मला घ्यासाठी कोण आलंय तुम्हाला दाखवतो. बघा कोण आलंय मला घ्यासाठी.
त्याची रिक्षा तर पुढे गेली रे.
हे बघा यांना ओळखतात का तुम्ही? कोण आहे? ॲक्च्युली पप्पा आले आहे मला घ्यासाठी.
चल बस.
गाईस घरी आलो आहे, पुण्याला आलो आहे आम्ही. तर गाईस साडे अकरा वाजता ऑफिसपाशी सोडला आम्हाला. त्यानंतर वाडेकर दादा अजून मी लोगावला आलो. मग घ्यासाठी ताई अजून पप्पा आले. मग गाईस तिथून मग आता घरी आलो आहे आणि आता वाजले आहे साडेबारा. मी जेवण करतो आणि मम्मीनं बनवली बिर्याणी, सो मी जेवण करतो. हे गाईस माझं जेवण झालं आहे आणि एक वाजायला येते आता. तर मित्रांनो कोकण पार्ट टू तुम्हाला कसा आवडला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. मित्रांनो खूप थकलो आहे आता, मॉर्निंगला उठून परत मला ऑफिसला जायचं आहे. सगळे मित्र वगैरे भेटणार आता ऑफिसमध्ये. तर मित्रांनो आज कोकणचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कोकण पार्ट टू. सो मित्रांनो पार्ट वन तुम्हाला कसा आवडला आहे ते पण सांगा आणि पार्ट टू कसा आवडला आहे ते पण सांगा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा गाईस. आणि तुमचं प्रेम असंच राहू दे मित्रांनो. Bye guys, good night.